शहरात रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता येथील आष्टी कॉर्नर इथं SBI बँकजवळ आष्टीकडून येणाऱ्या मालवाहतूक ट्रकनं एका वृद्धाला धडक देत चिरडले. यात त्या वृद्धाचा जागीच तडफडून मृत्यू झाला. तर मृत वृद्धाचं नाव मलेश भीमन्ना कनकुटलावार, वयवर्ष 65, राहणार हनुमान नगर, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली असं आहे. हनुमान नगरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये राहणारे मलेश कनकुटलावार हरीश गांधी यांच्या राईस मिलमध्ये चौकीदार म्हणून कार्यरत होते. ते आपल्या सायकलनं रविवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास आष्टी कॉर्नर येथून वळून हरीश गांधी यांच्या मिलकडे जाण्यासाठी सायकल वळवत असताना आष्टीकडून येणाऱ्या मालवाहतूक ट्रक क्रमांक CG 07 CR 7299ने त्यांना धडक दिली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान ट्रक चालक घटनास्थळावरून पसार होता. मात्र 5:30च्या सुमारास आरोपी कुतेश्वर गिरीश हरमुख, वयवर्ष 23, राहणार बिशेगाव, जिल्हा दुर्ग, राज्य छत्तीसगड याला अटक केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मालवाहतूक ट्रक ताब्यात घेतला. पंचनामा करून मलेश कनकुटलावार यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय. या घटनेचा पुढील तपास चामोर्शी पोलीस करत आहेत.